नमस्कार, आज आपण ठेलेवाल्याकडे किंवा हॉटेलमध्ये जसा वडापाव मिळतो तसा वडापाव घरी बनवण्यासाठी काय केलं पाहिजे, पीठ कसं मळलं पाहिजे, भाजी कशी बनवली पाहिजे, सर्व टिप्स मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी 2 वाटी बेसन घेतले, कुठल्याही वाटीने 2 वाटी बेसन घ्या. आता त्यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, छोटा चमचा आहे, आपली जी लाल पावडर असते ती लाल तिखट 1 चमचा घातले, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता पाणी घालूयात. तर पीठ कसं मळायचं ही मेन महत्त्वाची यातली प्रोसेस आहे. तर पीठ कसं मळायचं हे तुम्हाला मी दाखवते. तर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला या पद्धतीने हलवून घ्यायचं. तर इथे बघू शकता 1 ग्लास पाणी घेतलं होतं मी, आता किती पाणी राहतं तुम्हाला दाखवते. तर जसं जसं आपण थोडं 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 पाणी घालत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर छान असं फेटून घ्यायचं या पद्धतीने. जेवढं पीठ तुम्हाला फेटेल तेवढा तुमचा वडापाव फुगतो चांगला, त्याच्यामुळे पीठ चांगलं फेटून घ्यायचं. आणि थोडं थोडं पाणी घालत मी हे चांगलं मळून घेतले. जास्त पातळ, एकदम पातळ नाही मळायचं आणि एकदम घट्ट पण नाही पीठ मळायचं, असं मध्यम असं थोडंसं दाटसर असं आपल्याला पीठ इथं मळून घ्यायचं. तर बघू शकता कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी हे पूर्ण ग्लासमध्ये जेवढं पाणी घेतलं होतं तेवढं सगळं घातले. तर छान असं फेटून घेतले, भरपूर असं फेटून घ्या म्हणजे वडापाव छान फुगतो. तुम्हाला मी चमचान दाखवते. तर बघू शकता या पद्धतीने पीठ आपण मळून घ्यायचं. एकदम पातळ पण मळलेलं नाही आणि एकदम पण असं घट्ट नाही, मध्यम साईजचं पीठ जास्त दाटसर असं मळून घ्यायचं. आता झाकण लावून एक 10 मिनटं आपण साईडला ठेवून देऊयात. इथं मी 4 बटाटे उकडून घेतलेत, अर्धा किलो बटाटे होतात बरोबर हे 4. तर आता हे मॅश करून घेऊयात, कुस्करून घेऊयात आपण. तुम्ही असं मॅशरनं पण कुस्करू शकता किंवा हाताने जरी कुस्करले तरी चालतील. तर सर्व बटाटे आपण कुस्करून घेऊयात. बटाटा या पद्धतीने पूर्णपणे मॅश करून घ्यायचा, कुठेही असं बटाट्याची फोडी नाही राहिली पाहिजे, छान असा मॅश करून घ्यायचा. आता भाजी बनवण्यासाठी आपल्याला मसाला काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्यानंतर लागणार आहे आपल्याला लसूण, एक 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या. आणि इथं मी कोथिंबीरचे देठ जे घेतलेत, कोथिंबीरची पानं नाही घेतलेली, देठ घालायचे, ह्याच्यामुळे वडापावची चव खूप सुंदर अशी येते, खूप चविष्ट वडापाव होतो. आणि इथं मी थोडासा अद्रकचा तुकडा घातला आहे आणि एक ते 2 चमचे पाणी घालूयात. इतकंच आपल्याला साहित्य लागणार आहे. आता आपण हे काय करूया, वाटून घेऊयात. तर छान अशी त्याची मी पेस्ट करून घेतले.
बघू शकता या पद्धतीने आपण पेस्ट करून घ्यायची. आता एका कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं. जास्त पण तेल घालायचं नाही, नाहीतर आपला बटाटा असा तेलकट होतो. आता त्यामध्ये घालूयात पाव चमचा मोहरी घालून घ्यायची, पाव चमचा जिरे घालून घ्यायचं. तेल चांगलं तापल्यानंतर हे घालायचं, चांगलं तडतडू द्यायचं. तडतडल्यानंतर त्यामध्ये घालूयात पाव चमचा हिंग आणि कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. आणि आपण जी काही पेस्ट करून ठेवली होती मिरचीची ती आता घालून घेऊया त्यामध्ये. छान असं आता एक परतून घेऊयात. चांगलं परतून घ्यायचं तेलात. गॅसची फ्लेम लो करा आणि लो फ्लेमवरती हे चांगलं भाजून घ्यायचं. तर अगदी परफेक्ट वडापावची रेसिपी इथं मी तुम्हाला सांगत आहे. याच पद्धतीने वडापाव बनवून बघा. इथं मी आता पाव चमचा हळद घातले आणि छान असं परत एकदा आपण परतून घेऊयात. कुठेही आपली इथं मिरची वगैरे कच्ची राहत नाही, छान अशी भाजली जाते. एक 4 ते 5 मिनटं चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायची लो फ्लेमवरती. आता आपली मिरची वगैरे भाजून तयार आहे. आता आपण जो मॅश केलेला बटाटा होता तो घालून घेऊयात. आता 2 ते 3 मिनटं लो फ्लेमवरती छान अशी भाजी परतून घ्यायची. बटाटा छान असा परतून घ्यायचा. आणि तेल कसं मी 2 ते 3 चमचे घातलं होतं, त्याच्यामुळे बिलकुल आपली भाजी तेलकट झालेली नाही. तेलकट जर भाजी जर झाली, जास्त तेल जर पडलं तर काय होतं की आपण जेव्हा हा बटाटा तेलामध्ये सोडतो तेव्हा तो फुटतो, आपला छान असं त्याच्यावर बेसनचं बाइंडिंग होत नाही, त्याच्यामुळे तेलाचं प्रमाण योग्य घालायचं. आता मी एक 2 मिनटं झाकण लावून ठेवलं होतं लो फ्लेमवरतीच. छान अशी बटाट्याची भाजी आपली इथे तयार झाली आहे. वरून कोथिंबीर घालून घेऊयात. आता थोडंसं थंड होऊ दिलं आणि आता आपण गोळे करून घेऊयात. तर आपल्याला मुंबईचा जो वडा आहे पाव वडा तो बनवायचा आहे, त्याच्यामुळं आपल्याला असा मोठा जास्त गोळा करायचा नाही, चपटे असे आपल्याला गोळं करायचं आहे. तर या पद्धतीने तर मुंबईचा फेमस वडा म्हणतात त्याला, अतिशय अप्रतिम अशी चव असते याला. मस्त असा आपण ही छोटासा गोळा घेऊन असं या पद्धतीने चपटं करून घ्यायचा बॉम्बे वडा. इथं आपले हे बॉम्बे वड्याचे आपण जे काही गोळे केले ते तयार आहेत. आता बॅटर पण आपलं छान असं भिजलेलं आहे. आता लास्टची प्रोसेस. आता इथं मी पाव चमचा खायचा सोडा घातला आहे आणि 1 चमचा गरम तेलाचं मोहन त्याच्यावर घालायचं. तेल ऑलरेडी मी तापवत ठेवलं होतं, त्याच्यामुळं तेलही घालून घेतले. आणि लास्टला 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा आपण तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ घातल्यामुळे याला छान असं कुरकुरीतपणा येतो, छान असं बाइंडिंग येतं. आता चांगलं मिक्स करून घेऊयात.
आता इथं मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या आपण तळून घेऊयात. बिना देठ काढता, कुठेही चीर न देता अशाच तळून घ्यायच्या वडापावसोबत खाण्यासाठी. बघू शकता या पद्धतीने छान अशा मी मिरच्या तळून घेतलेत. तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी 4 तळले, तुम्हाला जास्त हवे असतील तुम्ही जास्त तळून घ्या. आता एक गोळा घ्यायचा, पिठामध्ये असा बुडवायचा आणि आपण आता हा तेल ऑलरेडी तापवून घेतले छान असं आणि गॅसची फ्लेम आता मीडियम केली. मीडियम फ्लेमवरती आपण वडे तळून घेऊयात. तर पिठाची कन्सिस्टन्सी ह्या पद्धतीने ठेवायची दाटसर अशी, म्हणजे वडा छान असा कुठेही फुटत वगैरे नाही आणि फुगतो पण छान असा. तर इथं मी आता 4 असे वडे सोडून दिलेत. वडे सोडताना लक्षात घ्या, तेल जेवढं तुम्ही घातले कढईमध्ये त्याच्या अंदाजे तुम्ही वडे सोडा. जास्त वडे सोडले तर फुगणार नाहीत. तेलाच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही वडे सोडा त्याच्यामध्ये. एक 2 ते 3 मिनिटांना असं परतून घ्यायचा. मीडियम फ्लेमवरती मी हे तळायला ठेवलेत. मीडियम टू हाय फ्लेमवरती जरी तळला तरी चालेल. छान असे आपले इथं वडे एक 6 ते 7 मिनटं लागतात पूर्णपणे मीडियम फ्लेमवरती तळले तर. तर बघू शकता मस्त असा आपला वडा फुगलेला पण आहे, दिसायला पण अगदी सुंदर असा हा आपला वडा इथं दिसत आहे. याच पद्धतीने कलर ठेवायचा. छान असे आपले इथं वडे तळून तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. याच पद्धतीने बाकीचेही वडे तळून घ्यायचे आहेत. आता आपलं जी वड्यासोबत जी चटणी असते त्याची रेसिपी बघूयात. तर ह्याच बेसनचं पीठ जे आहे त्याच्यातलं आपण या पद्धतीने आपण जशी बुंदी टाकतो त्या पद्धतीने छोटे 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 असं हातानं आपण पीठ घ्यायचं हातावरती आणि शिंपडायचं त्याच्यामध्ये. आणि एक 2 ते 3 मिनिटामध्ये हे तळून पूर्णपणे तळून तयार होतात. तर आपण जो वड्यामध्ये जी चटणी असते, लाल चटणी तुम्हाला दिसते ती चटणी याचीच बनवतात ती लोकं, त्याच्यामुळे ती खूप अप्रतिम अशी चव येते त्याला. या पद्धतीने आपण ही सगळं तळून घेतले. एक 3 ते 4 मिनिटामध्ये पूर्णपणे छान असा क्रिस्पी त्याला कलर पण आला आणि क्रिस्पी लागतात ते. तर इथं मी सर्व आता ते छोटे छोटे जे आपण काही गोळे टाकले होते ते काढून घेऊयात. भजी जी टाकली होती छोटी छोटी ती काढून घेऊयात. आणि त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये मी इथे 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या न सोलता, जसं आपण लसूण फोडतो तसाच फोडलेल्या ज्या कळ्या असतात त्या टाकून दिल्यात, सोललेला लसूण नाही. तो पण आपण छान असा तेलामध्ये तळून घ्यायचा आणि त्याच्यावर टाकून देऊयात. तर छान इथं आपण बघू शकता लसूण आणि आपण जे काही पिठाचं जे भजी छोटी छोटी केली होती ती तयार आहेत. आता त्याच्यामध्ये घालूयात मीठ, लाल तिखट घातलं आहे, 1 चमचा छोटा लाल तिखट घातलं आहे.
आणि आता आपण हे ग्राइंड करून घेऊयात. तर इथं आपली ही चटणी आता तयार आहे. मस्त अशी मी बारीक अशी ग्राइंड करून घेतले. वडापाव इथं जेवढे मला आता हवे आहेत तेवढे वडापाव मी आता इथं तळून घेतलेले आहेत. गरम गरम, शक्यतो गरम गरम वडापाव तळा, थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे गरम गरम वडापाव जेवढे हवे तेवढे तळून घ्या. आता इथं हे आपले पाव, आपण जे वडापाव खाण्यासाठी जे पाव वापरतो, पावभाजीसाठी जे पाव वापरतो ते पाव आहेत. ते आता मधून असं कट करून घेऊयात. तर 2 वाटे आपण बेसन घेतलं होतं आणि 4 बटाटे घेतले होते अर्धा किलो, तर त्याच्यामध्ये 13 वडापाव तयार झालेत. भरपूर लोकांचा नाश्ता होऊन जातो. आता पावालाही मस्त अशी चीर दिले मधून. आता खाली आपण पावाच्या खालच्या साईडला आपण ही जी चटणी केली होती ती भरून घेऊयात. वरून पण तुम्ही ही चटणी पावाला आपण लावायची आहे. तर आता हा आपण जो वडा तळला होता तो घालूयात. छान असा आपला वडा इथं पावामध्ये बसलेला आहे. खूप मोठा गोळा केला की पावामध्ये बसला जात नाही म्हणून छोटा चपटा असा बनवायचा. छान असे गोळे बटाट्याचे जर करून घेतलेत आणि तळून काढले तर छान असा आपला वडापाव तयार होतो. जी काही मी तुम्हाला रेसिपीमध्ये सर्व ज्या काही टिप्स किंवा जे काही सांगितले त्या पद्धतीने वडापाव बनवा, कुठेही तुमचा वडा फसणार नाही. जसा तुम्ही ठेल्यावर खाता तीच चव येते, त्याच्यामुळे या पद्धतीने वडा नक्की करून बघा. ज्या काही तळलेल्या मिरच्या होत्या त्याही घालून घेऊयात. इथं आपला वडापाव तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.